वसमत येथे राजकुमार ऐगडे व पूज्य भदंत पय्या बोधी थेरो यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वसमत येथील काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार व आंबेडकरी चळवळीचे नेते राजकुमार दादा ऐगडे तसेच काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजकुमार ऐगडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वसमत येथे आज सकाळी वसमत येथील बुद्ध विहारांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार घालून राजकुमार ऐगडे उपस्थित मान्यवर समाज बांधव यांनी अभिवादन केले. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्प वाहून त्रिवार वंदन करून त्रिशरण पंचशिला घेण्यात आली. या प्रसंगी वसमत तालुक्यातील सर्वांचे लाडके राजकुमार ऐगडे यांचा वसमत येथील बुद्ध विहारामध्ये वाढदिवस साजरा करताना पूज्य भदंत पय्या बोधी थेरो अखिल भारतीय भिक्खू संघ जिल्हा अध्यक्ष तथा श्रामनेर प्रशिक्षण केंद्र नांदेड खुरगाव अध्यक्ष यांनी वसमतचे माजी नगरसेवक राजकुमार ऐगडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मंगलमय शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त राजकुमार ऐगडे यांना शुभेच्छा देताना आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते मराठवाडा भीम टायगर सेनेचे अध्यक्ष Vijaykumar Aigade, engineer Shrirang Mule, B N Maske, Suresh Davane, Karwande, Balasaheb Maske, sarpanch Kamble, L R Kamble, Mogle आदी समाज बांधव तसेच राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहून राजकुमार ऐगडे यांचा वाढदिवस साजरा करताना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पूज्य भदंत पय्या बोधी थेरो यांचा पण वाढदिवस असल्याने उपस्थित मान्यवर तसेच समाज बांधवांनी पूज्य भदंत पय्या बोधी थेरो यांना दीर्घ आयुष्य लाभो अशा वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा दिल्यात. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
रोजी आंबेडकरी चळवळीतील एक युवा नेतृत्व, धाडसी, निर्भीड वसमत तालुक्यातील सन्मान्य माजी नगरसेवक राजकुमारजी येंगडे यांचा आज वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये बुद्धविहारामध्ये अतिशय हर्ष उल्हासामध्ये हा वाढदिवस संपन्न होत आहे. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सन्मान्य यशवंतराव उबारे साहेब उद्योजक यांची विशेष उपस्थिती इथं आहे. या ठिकाणावर इंजिनियर मुळे साहेब असतील, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट तेलगोटे साहेब असतील, श्रीरंग थोरात असतील, करवंदे साहेब असतील, बी एन मस्के सर असतील, बाळासाहेब मस्के, एल आर कांबळे असतील, रोहिदास साखरे असतील, सुरेशजी दवणे असतील, मोगलेजी असतील ज्येष्ठ नेते, भोगावचे सरपंच कांबळे जे आहेत. या ठिकाणावर आदरणीय मानवते सर या ठिकाणावर आहेत. एक शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते या ठिकाणावर मराठवाडा भीम टायगर सेनेचे अध्यक्ष विजय कुमारजी येंगडे आणि सर्वच मान्यवर या ठिकाणावर मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना बळ देणं, ही एक आंबेडकरी समाजातील लोकांनी म्हणजे ते काम केलंच पाहिजे. आणि राजकुमारजींचा स्वभाव म्हणजे निर्मळ आहे. सर्व ज्येष्ठांचा सन्मान करणे, लहानांशी आपल्या छोट्या भावांना म्हणजे भावाप्रमाणे मानणं आणि सर्वच म्हणजे लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं उमदं नेतृत्व आहे. त्यामुळं आंबेडकरी चळवळीमध्ये या वसमत तालुक्यामध्ये एक चांगलं नेतृत्व राजकुमारजीच्या माध्यमातून आहे. त्यामुळं आज त्यांचा वाढदिवस जो होत आहे, त्यांच्या कार्याला परत बळकटी येत राहावी, उत्तरोत्तर त्यांचे सर्व संकल्प हे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण व्हावे अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. आपल्या सर्वांचंही मंगल व्हावं, सर्वांचं
साधू साधू साधू.
चे धम्मगुरू पूज्य भदंत पय्याबोधी थेरो खुरगाव नांदेड यांचाही आज वाढदिवस आहे. आणि आंबेडकरी चळवळीचे युवा नेते, काँग्रेसाचे अनुसूचित जातीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय राजकुमार इंगळे यांचाही वाढदिवस आहे. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती या ठिकाणी या फार मोठ्या भव्य का वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. मित्र हो, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये धम्म चळवळ गतिमान करण्याचं काम पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांनी केलेलं आहे. आणि आजच्या या राजकुमार इंगळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नांदेडमध्ये भरगच्च कार्यक्रम असताना देखील भंतेजी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आम्ही आमचं भाग्य समजतो. असेच सदैव आशीर्वाद आमच्या पाठीशी राहोत. या ठिकाणी मी इंगळे परिवाराच्या वतीनं आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं पूज्य भदंत पय्याबोधी थेरो आणि राजकुमारजी इंगळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.